Hello, welcome everybody to Direction Academy. आपण आता सरळ सेवेची एक नवीन ब्रांच किंवा नवीन आपलं चॅनल हे सुरू केलेलं आहे. या करण्यामागचा उद्देश खूप सारे विद्यार्थी मित्रांनो, जसं एमपीएससी युपीएससीचं मार्गदर्शन आम्ही मागच्या 10 वर्ष करतच आहोत, पण तुम्हा विद्यार्थी मित्रांची जी डिमांड आम्ही बघितली त्याच्यानुसार तुम्हाला सरळ सेवेमध्ये सुद्धा तेवढीच मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. नेहमीच वारंवार तुम्ही शिंदे सरांकडे येत असतात किंवा डायरेक्शन अकॅडमीच्या टीमकडे येत असता आणि ती रिक्वायरमेंट लक्षात घेऊन आपण हा प्रकल्प सुरू केलेला आहे. तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला त्यासाठी, ते म्हणजे चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स टाका की तुम्हाला आमच्याकडून अजून कोणकोणत्या परीक्षांचं मार्गदर्शन हवं आहे, कोणकोणत्या विषयाचं मार्गदर्शन आहे. आमची टीम सदैव तुमच्यासाठी आहेच. ठीक आहे. सो आता या नोटवरती मी एक व्हिडिओ स्टार्ट करत आहे, ते म्हणजे सध्या पेपरमध्ये किंवा ओव्हरऑल आपल्या अभ्यासाच्या ठिकाणी बरेचसे लोक पोलीस भरतीचा अभ्यास करतात. बघा, माझं एक मत आहे, ही परीक्षा खूप कनिष्ठ, ही परीक्षा खूप उच्च असं काही नसतं राजांनो. काय असतं माहिती का, तुम्ही एका शासकीय पदावर बसणं हे उच्च आहे, मग ते खालपासून वरपर्यंत कोणताही असो. त्यामुळे कोणत्याही परीक्षेला तुम्ही कमी लेखू नका, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, कोणत्या परीक्षेचा अभ्यास करताय त्याच्यासाठी दिल जान एक करके लढना बहुत जरुरी है, राईट. म्हणजे काय, आत्मा परमात्मा सगळा एक होणं खूप गरजेचं आहे, म्हणजे तेवढी मेहनतीची आपली तयारी असणं गरजेचं आहे, हा त्याचा उद्देश आहे. ठीक आहे. सो पोलीस भरतीबद्दल इत्थंभूत माहिती देणारा हा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. बघा, पेपरमध्ये आलेलं होतं, आपल्या विधिमंडळाचं जे अधिवेशन झालं त्याच्यामध्येही चर्चा झालेली होती, सरळ सेवेची खूप सारी निघणार आहे, पण स्पेशली आपली जी मोस्ट अट्रॅक्टेड गोष्ट आहे ती म्हणजे पोलीस भरती, त्याचे बघा 14,114 एवढ्या जागा निघणार आहेत. ठीक आहे. आणि त्याचं बायफर्गेशन पण आपल्यापुढे आलेलं आहे. बघा, पोलीस शिपाई 10,908 म्हणजे ऑलमोस्ट 11,000, बरोबर. चालकाच्या 223, बँडवाल्यांच्या 25, SRPFच्या 2393 आणि जेलच्या 554. ओके, एवढ्या जागा आहे. या जागांमधल्या एका जागेवर आपल्याला जर का बसायचं असेल, पोलीस भरतीचे तुम्ही विद्यार्थी मित्र जे आहात तुम्ही ट्रिमेंडस मेहनत करता, फिजिकलसाठी सकाळी ट्रेनिंगला 2-2 तास, संध्याकाळी 2-2 तास, पण बाळांनो त्याच्यासोबतच सगळ्यात इम्पॉर्टंट असतं ते म्हणजे 100 मार्काचा पेपर सुद्धा 1.5 तासात जो तुम्हाला सोडवायचा असतो. ओके, मग त्याच्यामध्ये काय काय विषय येतात, त्याच्यातली कशी कशी माहिती इम्पॉर्टंट आहे, कोणतं कोणतं अभ्यासक्रम म्हणजे कोणत्या विषयाचा अभ्यास किती करायचा, त्याचं मार्कांचं वेटेज किती आहे, ओके, त्याची पात्रता काय आहे, हे सगळं आपण बघायचं आहे. आणि ते लक्षात ठेवून आपल्याला म्हणजे पर्सनल वैयक्तिक जे सूट होतं त्याच्यानुसार आपल्याला अभ्यास करणं किती गरजेचं आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कोणतीही अडचण असल्यास त्याचं कमेंटमध्ये लिंक टाका. ओके, लिंक म्हणजे तुमची कमेंट टाका, आम्ही त्याच्याबद्दल बोलतो. ठीक आहे, चलो let start. मी तुम्हाला आता माहिती दिलेली आहे.
येत्या अप्रॉक्सिमेटली म्हणजे आपल्या गणपती विसर्जनानंतर पोलीस भरतीची अपेक्षा आहे 15 सप्टेंबरच्या आसपास. ओके, त्याच्यामध्ये आपल्याला नोटिफिकेशन येणार किंवा परीक्षा होणार असं होणं अंदाजित आहे, अपेक्षित आहे, त्याच्या अलीकडे पण होऊ शकतं. तर त्या दृष्टीने आपल्याला काय तयारी पाहिजे आणि ह्याच्यासाठी कोण अप्लाय करतो हे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिले बघा, हे सुरू करण्याच्या आधी एक छोटीशी रिक्वेस्ट होती, ते म्हणजे आपण पूर्ण ह्याचं एक पॅकेज तयार केलेलं आहे तुम्हाला लेखी परीक्षांमध्ये मदत करण्यासाठी. या पॅकेज बद्दल आपल्या व्हिडिओच्या अंती किंवा मध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे, पण तत्पूर्वी लक्षात घ्या, आपल्याला अनलिमिटेड वॉच टाइम देणार आहोत. जे सगळे विषय आहेत, मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी आणि GKGS हे सगळे करणार आहोत. पोलीस भरतीला इंग्रजीचा विषय नाही, आपल्याला चारच आहे. ठीक आहे, तर असं असणारा हा टोटल कॉम्बो पॅक आहे. या पॅकची किंमत फक्त 1499 रुपये आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की पहिले ऍप डाउनलोड करा, डायरेक्शन अकॅडमीचं हे ऍप आहे, हे प्ले स्टोअरला आहे, इव्हन डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंकही भेटेल. ते ऍप डाउनलोड करा, बॅच बघा, बॅचेस मध्ये काही व्हिडिओ टाकलेले असतील ते तुम्ही बघा, तुम्हाला कम्फर्टेबल वाटलं, तुम्हाला आवडलं आणि तुम्हाला असं वाटलं की नाही हे आम्हाला नक्कीच युजफुल ठरू शकतं, तर डेफिनेटली हे तुम्ही जॉईन करणार आहात. ठीक आहे, बघा मॉक टेस्ट सिरीज असणार आहे, जे काही लेक्चर होणार त्याच्या PDF notes तुम्हाला अवेलेबल असणार आहे आणि ओव्हरऑल 1500 रुपयाची व्हॅलिडिटी 1 इयरची असणार. या एक वर्षामध्ये तुम्हाला जेवढ्या काही परीक्षा येणार आहेत त्या परीक्षांसाठी सुयोग्य मार्गदर्शन या पॅकेजमध्ये असणार आहे आणि 3000 प्लस प्रश्नांचा सराव देखील आपण ह्याच्यामध्ये करून घेणार आहोत. क्लिअर आहे? So let's start. हे पॅक आहे, या पॅकला म्हणजे कॉम्बो पॅक आहे, याला नक्कीच तुम्ही जॉईन करून ठेवा. Let's see. आता बघा पोलीस भरती ह्याच्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. स्पेसिफिकली लक्षात घ्या काय आहे पोलीस भरती, बरोबर. आता पोलीस भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे, बरोबर, म्हणजे कोण या परीक्षेसाठी अप्लाय करू शकतो. तर बघा पद क्रमांक 135, 12वी पास. आता 135 चा अर्थ काय होतो बघा, आपण इथे हे लिहिलं ना, हे पोलीस शिपाई, बँडवाले आणि जेल, ह्याच्यासाठी काय हवं आहे 135, 12वी पास म्हणजे काय, माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र व MSCIT. आता हे MSCIT चा जो कोर्स आहे तो कंपल्सरी करून ठेवायचा आहे. म्हणजे बघा बरेचसे ठिकाणी असं म्हटलं जातं की तुम्ही जॉईनिंग झाल्यावर काहीतरी त्यांनी कालावधी दिलेला असतो तेवढ्या ह्याच्यात करू शकता, पण बाळांनो तुम्ही कोर्स आतापासून करा. MSCIT चा कोर्स हा 1 ते 2 महिन्यामध्ये फिनिश होतो, त्यामुळे तो करून ठेवायचा आहे. किंवा आता जे 12वीत आहेत, आता जे 10वी वगैरे तुमच्यातले झालेले विद्यार्थी मित्र आहेत किंवा ज्यांना पुढच्या वर्षीची पोलीस भरती अपेक्षित आहे आम्हाला तेव्हा द्यायची, तर ही पहिली पूर्वतयारी लक्षात घ्या. दुसरं बघा भरतीचं नाव काय आहे तर महाराष्ट्र Police Bharti 2025. Very good. Post detail police शिपाई. आता ह्याच्यामध्ये काय काय बघा, शिपाई चालक, ओके, पोलीस कॉन्स्टेबल SRPF, त्याच्यानंतर बँड्समॅन आणि कारागृह प्रिझनर कॉन्स्टेबल, ह्या सगळ्या पोस्ट 4 आता ह्याच्यामध्ये आहेत. ओके, त्याच्यानंतर बघा पद क्रमांक 2 म्हणजे चालकवाले, शिपाई ड्रायव्हर पदासाठी काय म्हटलंय, अर्ज करत असल्यास LVM किंवा LVMTR high vehicle certificate हे असतं, ड्रायव्हिंग लायसन्स लागतं. लक्षात येते काय, चालकासाठी ड्रायव्हिंग लायसन्स, जे हेवी व्हेकलचे ड्रायव्हिंग लायसन्स असतात तर ते पाहिजे. ते बघा आता तुम्ही गेला तर LVM बद्दल विचारून घ्या, LVMTR किंवा हाय व्हेकल ड्रायव्हिंग लायसन्स HPMV याचं जे आहे हे तुम्हाला माहिती असणं म्हणजे तुमच्याजवळ असणं हे कंपल्सरी आहे चालकासाठी. ओके, त्याच्यानंतर बघा पद क्रमांक 4 जे होतं त्याच्यासाठी फक्त 10वी पास पाहिजे. आता पद क्रमांक 4 आपण काय पाहिलं होतं पुन्हा एकदा पाहूया. बघा लक्षात घ्या काय आहे, SRPF. Okay, म्हणजे जे कॉन्स्टेबल वालं हे आहे SRPF चे जे आहे त्याला फक्त काय पाहिजे आहे तर 10वी पास ही त्याची एवढीच अट दिलेली आहे. क्लिअर. पुढे बघा वयाची अट म्हणजे 10वी पास झालेली व्यक्ती जी असेल ती सुद्धा येऊ शकते, पण वयाची अट काय आहे 18 ते 24 वर्ष. म्हणजे काय तर यंदाच्या वर्षी तुमचे 18वं वर्ष सुरू असलं पाहिजे, ते तुम्ही अप्लाय करू शकता. ते 28 वर्षापर्यंत 18 वर्ष सुरू झालेले you are eligible for this post. Okay, नंतर बघा OBC, VJ, NT, SBC, EWS त्यांना 18 ते 33 वर्षापर्यंतच आहे. ओके, प्रकल्पग्रस्त उमेदवार 18 ते 45 आणि भूकंपग्रस्त पण 18 ते 45. लक्षात येते? एवढ्या वर्षा वयापर्यंत अभ्यास एक वेळ होतो, मॅच्युरिटीनुसार तुमचा ना आपला लेखी परीक्षेचा अभ्यास होऊन जातो, पण जसं वय वाढतं ना तसं फिजिकली फिट असणं आणि लहान वयाच्या विद्यार्थ्यांबरोबर कॉम्पीट करणं हा टास्क राहतो. ठीक आहे, पुढे बघा पगार बघा ह्याला काय असतो ओव्हरऑल 35 ते 42 हजार, राईट, 35 ते 42 हजार रुपयापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळते ऑफिशियली. ओके, त्याच्यानंतर बघा शारीरिक पात्रता याच्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे तर महिलांसाठी जी छाती आहे ती 155 सेंटीमीटर या पद्धतीने पाहिजे आणि पुरुषांसाठी जी आहे ती 165 सेंटीमीटर. ओके, त्याच्यानंतर पुरुषांची <clears throat> sorry उंची बोलत होते, उंची जी आहे ती 155 इथे पाहिजे आणि पुरुषांसाठी छातीचं प्रमाण आहे 79 सेंटीमीटर. ठीक आहे, महिलांची जी उंची आहे ते 100 किती 55 आणि पुरुषांसाठी 165. Got it. पुरुषांसाठी छातीचं जे प्रमाण आहे ते 80 सेंटीमीटर पकडा म्हणजे आहे. धावण्यामध्ये पुरुषांसाठी आहे 1600 मीटर आणि स्त्रियांसाठी जे आहे महिला कॅन्डिडेट जे आहेत त्यांच्यासाठी त्याच्या अर्ध आहे ते आहे 800 मीटर. ठीक आहे, हे क्रायटेरिया खूप महत्वाचे आहे. अनेक विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये अगदी पैकीच्या पैकी मार्क काढतायत परंतु फिजिकलमध्ये वीक पडतात. पण असाही एक ग्रुप आहे जे फिजिकलमध्ये खूप स्ट्रॉंग आहेत पण लेखीमध्ये कमी आहे. तर बघा बाळांनो, आत्ताच्या घडीला जी परीक्षेची लेवल आहे किंवा लेवल म्हणण्यापेक्षा परीक्षेची जी पात्रता आहे आणि कॉम्पिटिशन ज्या पद्धतीने आहेत ना, जे लोक हे दोन्ही म्हणजे फिजिकल पण आणि लेखी पण हे दोन्ही पॅरलली चालतात, समांतर लक्षात घेतात, तीच लोक खरं तर पास होत आहे. मग बरेच विद्यार्थी मी का नापास होतो का, कारण तू फक्त फिजिकलच करत राहिला, कारण तू फक्त लेखीच करत राहिला. असं करू नका, इक्वली मेहनत करायची आहे. ओके, एक वेळ म्हणजे माझा जो अनुभव आहे, आता माझे जे विद्यार्थी आजूबाजूला मी बघते ना, एक वेळ ना UPSC चे पोरं त्यांच्यापेक्षा कमी अभ्यास करतात, ह्याच्यापेक्षा काही पटीने पोलीस भरतीचे पोरं अभ्यास करत असतात, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि अनुभवते ऑफलाईन क्लासेसला वगैरे सुद्धा. मग काय फरक आहे, सगळ्यात महत्वाचा काय फरक आहे, तर कॉन्स्टंट मेहनत खूप गरजेची आहे आणि पोरं एक एक मार्काने विद्यार्थी आपले स्पर्धेच्या बाहेर होतात. मग प्रत्येक दिवशी तुम्हाला फिजिकली फिट राहायचंय आणि परीक्षेसाठी लेखी परीक्षेची एकदम तोंडपाठ तयारी करायची आहे. लक्षात येत आहे बघा, पोलीस शिपाई चालक पदाकरता, चालक झाले ते, चालक आहे ऍक्च्युली, चालक पदाकरता काय तर चाचणी काय, हलके वाहन चालवणे 25 गुण आहे आणि जीप प्रकारची वाहने चालवणे त्यालाही 25 गुण आहेत. बघा लक्षात घ्या, चालकासाठी ऑलरेडी आपण क्रायटेरिया बघितलेला, त्यांना लायसन हवं आहे, हेवी व्हेकलचं LVM वालं लायसन त्यांच्याकडे हवं आहे आणि प्लस त्यांच्या टेस्टमध्ये ड्रायव्हिंग टेस्ट पण आहे, हलके वाहन आणि जड प्रकारचे वाहन दोन्हीला 25-25 गुणांची तरतूद केलेली आहे. ओके, पुढे बघा काय दिलेलं आहे, तर पोलीस शिपाई ची चाचणीमध्ये काय काय, तर 5 किलोमीटर धावणे त्याला 50 किलोमीटर किती वेळात धावतात. आता तुम्ही बघितलं असेल बरेचसे आपले विद्यार्थी मित्र ही सकाळी रनिंगची प्रॅक्टिस करत होतात ग्राउंडला. जसं आता मी पुण्यात राहते तर पुण्यामध्ये सणस ग्राउंड आहे, तर सणस ग्राउंडला मी सकाळी बघितलेलं आहे विद्यार्थी खूप सकाळी 5:30 5, 5:15 पासून सगळे धावत असतात एक एक दीड दीड तास. ओके, आणि प्रशिक्षक असतात ते मार्गदर्शन करत असतात, म्हणजे धावणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, म्हणजे तुमचं पदाचं महत्व लक्षात घ्या, काय तुम्हाला चोराला पकडायचंय, चोराला कसं पकडायचं हे वरचे ठरवतात, बरोबर आहे. पण ते काय करतात, ते कव्हर सांगतात ना तुम्हाला, आपण टीव्ही मध्ये वगैरे बघितलंय, राईट, कव्हर घ्या, कव्हर घ्या, तुम्ही जा पहिले, तुम्ही जा, हो की नाही. म्हणजे तुम्ही तेवढे चपळ असणं गरजेचं आहे हे अपेक्षित आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, चपळ शरीराने आणि बुद्धीने शार्प हे खरं तर तुमच्याकडनं जास्त अपेक्षा आहे, बरोबर. त्याच्यानंतर बघा 100 मीटर धावणे 25 गुण, म्हणजे 5 किलोमीटर तुम्ही किती वेळात करताय, 100 मीटर तर खूप म्हणजे नॉर्मल गोष्ट आहे, ती आता शाळेतली मुलंही कव्हर करताय, पण खरी स्पर्धा 100 मीटर मध्येच आहे हे मी डोळ्याने पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर गोळाफेक 25 गुण, गोळा किती परफेक्ट पडतोय त्याच्या टेक्निक्स आहेत त्या तुम्हाला फिजिकल ट्रेनिंग मध्ये कव्हर होणार आहे. 2-2 तास पोरं प्रॅक्टिस करत आहे. मग आता बघा ऑनलाईन शिकण्याचं महत्व काय असतं किंवा ऑनलाईन शिकण्याचा फायदा काय असतो माहिती मित्रांनो, ऑलरेडी फिजिकल करून थकलेले असता, बरोबर आहे? हा, पण आता परत क्लासला जायचं, क्लासचे जिने चढायचे, क्लास सुरू होणार, परत संपून जायचं नाही. ऑनलाईन कसं, तुम्ही ज्यावेळेस फ्रेश असाल त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघू शकता, बरोबर आहे? फक्त काय असतं माहितीये, तुम्ही जेव्हा ऑनलाईन अभ्यास करता त्यावेळेस स्वयंशिस्त ही खूप गरजेची आहे. जसं तुम्ही सकाळी कसरतीला जाताना लई स्ट्रॉंग असतात, जाता म्हणजे जातात सगळेजण, पण मग शिकताना का बरं मागे येता? असं करू नका, कारण की ह्याच्यात परफेक्शनचे विद्यार्थी 99% आहेत. 1% विद्यार्थी जे रिझल्टमध्ये येतात ना बाळांनो, ते लेखीमध्ये परफेक्ट असतात, असा माझा अनुभव आहे. ठीक आहे, सो लक्षात घ्या. त्याच्यानंतर एकूण ही 100 गुण कसे लक्षात आले? 25, 25 आणि 50. धावणे 100 मीटर धावणे, 5 किलोमीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. ओके, त्याच्यानंतर बघा आवश्यक कागदपत्र काय, तर 10वी 12वी पास प्रमाणपत्र, आपलं विद्यापीठामधून जे प्रमाणपत्र मिळतं ते. त्याच्यानंतर बघा जन्म दाखला नसेल तर काढून घ्या, खूप इझी प्रोसेस आहे. ओके, रहिवासी डोमिसाईल, डोमिसाईल कंपल्सरी असतं. रहिवासी दाखला म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात हे दाखवण्यासाठी. कास्ट सर्टिफिकेट जर का तुम्ही एखाद्या कास्टला बिलॉंग करत असाल तर ठीक आहे. त्याच्यानंतर जात वैधता, कास्ट व्हॅलिडिटी पण लागणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे ना, पहिले 1 वर्षाची होती, 3 वर्षाची, असं काही ना काहीतरी त्याच्यामध्ये बघा सारखं होत असतं. तर नॉर्मली 1 वर्षाच्याच व्हॅलिडिटीवरती काम लक्षात घ्या. त्याच्यानंतर MSCIT चं सर्टिफिकेट मगाशीच सांगितलं, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी लवकरात लवकर क्लासला जॉईन करा. MSCIT 1 ते 2 महिन्यात, बऱ्याचशा ठिकाणी 3 महिने 6 महिने असं ड्युरेशन सांगितलं जातंय, तर बघा त्यानुसार काळजी घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट कोणासाठी लागणार आहे? OBC, VT, NT, त्याच्यानंतर SBC, EWS ह्या लोकांसाठी नॉन क्रिमिनल लागतं. त्याच्यानंतर खेळाडू असल्यास, कारण खेळाडूसाठी राखीव जागा असतात, तर खेळाडूंसाठी राखीव प्रमाणपत्र. त्याच्यानंतर माजी सैनिक असल्यास डिस्चार्ज प्रमाणपत्र, माजी सैनिक आहात तर डिस्चार्ज प्रमाणपत्र लक्षात घ्या. आता माजी सैनिक कुठे असणार आहेत, तर बघा आपल्याला जिथे एज रिलॅक्सेशन मिळाले, भूकंपग्रस्त, ते प्रकल्पग्रस्त, परत हे आपले SC ST NT ह्या लोकांना जे मिळालेले आहे. आता एखादा व्यक्ती 28 किंवा 30च्या दरम्यान समजा रिटायर झालेला असेल तर त्याच्यासाठी ते सर्टिफिकेट लागणार आहे. आणि प्रकल्पग्रस्त असल्यास प्रमाणपत्र, बरोबर आहे. प्रकल्पग्रस्त म्हणजे तुमचं गाव एखाद्या ठिकाणी असेल आणि तिकडे समजा एखादा धरणाचा प्रकल्प वगैरे आला तर तुम्हाला विस्थापित केलं जातं, तुमचं आयुष्य तिथे चेंज केलं जातं, ओव्हरऑल लाईफस्टाईल चेंज होते, त्यामुळे तुम्हाला एक सर्टिफिकेट भेटतं आणि त्याचं एज रिलॅक्सेशन तुम्हाला बऱ्याचशा सरकारी सेवांमध्ये उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे हे डिटेल्स आता ह्याच्यातल्या सगळ्या ह्याच्यात तुम्ही बसताय, कुठे बसताय हे व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवा. एक छोटीशी डायरी करायची बघा मित्रांनो, आणि आपले काय काय प्रमाणपत्र लागतायत हे मेन्शन करून ठेवायचे. दुसरं, हे जे जात प्रमाणपत्र आहे ना, याचा एक नंबर येतो, डोमिसाईलचा पण एक नंबर येतो, ठीक आहे, ते करून ठेवा. अजून एक तुम्हाला ह्याच्यासोबत एक आयडिया सांगते, तुम्ही कुठच्याही परीक्षेचा अभ्यास करत असाल तर हे सगळे जे सर्टिफिकेट असतात ना, हा, ह्याचे कलर असं आपण जे हे करतो ना, स्कॅनिंग करतो बघा, मोबाईलमध्ये प्रॉपर स्कॅनिंग करायचं आणि त्याच्यानंतर त्याचं एक PDF तयार करून ठेवायचं. जे PDF तुम्ही तुमच्या मेलला अटॅच करून ठेवा. बरेचसे विद्यार्थी, म्हणजे माझाच एक खूप जवळचा विद्यार्थी होता, त्याचं ऐन टायमाला एक सर्टिफिकेट कुठचं तरी हरवलं होतं अँड he was rejected. म्हणजे तो सिलेक्ट झालेला होता, ऑल the ways तो गेलेला होता ह्याला द्यायला, काय म्हणतात, जॉईनिंगसाठी तो गेलेला होता आणि तिथून ते सर्टिफिकेट नसल्यामुळे त्याला परत यावं लागलेलं होतं. तर अशी चूक होऊ नये. आणि सर्टिफिकेट गहाळ झालं, आता ते गहाळ झालं म्हणजे कुठे अनावधानाने ठेवलं गेलं किंवा काही माहिती नसतं. मग तुम्ही म्हणाल हे PDF चालतं का? बघा मित्रांनो, PDF तर नाही चालणार, तिथे आपल्याला ओरिजिनल सबमिट करावं लागतं. पण काय असतं की ऍटलिस्ट आपल्याकडे PDF असेल तर आपण समजा पुन्हा काढायला गेलो किंवा काय गेलो तर आहे आपल्याकडे, त्याचं दाखवता येतं की आमच्याकडे गहाळ झालेलं आहे, तर कृपया आम्हाला सहकार्य करून ते लवकरात लवकर द्यावे, कारण की आम्हाला जॉईनिंग आहे. लक्षात येतंय? बघा, मी सुद्धा तुम्हाला सांगते, मी माझं स्वतःच शाळेचं आपलं लिव्हिंग सर्टिफिकेट असतं, सगळे आपल्याला पासिंगचे वगैरे जे काही सर्टिफिकेट, जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, मी स्वतः त्याचं PDF वगैरे सगळं करून 2-3 मेलला अटॅच करून ठेवले. घरातले आपले जे आहेत भाऊ बहीण वगैरे, आई बाबांच्या मोबाईलला मेलला अटॅच करून ठेवा, कारण मेलमधून कधीच कंटेंट गायब होत नाही. लक्षात येते? अशी म्हणजे ती जी वेळ होती ना, तो दुःखद क्षण होता. आता तो पास होऊन बिचारा 3 वर्ष झालं बाळांनो, पुढचा 1 वर्ष तर तो डिप्रेशन मध्येच होता. ओके, आणि तिथून परत त्याला आता बाहेर येऊन आता तो पुन्हा अभ्यास करतोय पुन्हा, पण शेवटी वेळ वाया गेला ना. आत्ताच्या घडीला म्हणजे बघायला गेलं तर तो डिपार्टमेंटलचा अभ्यास करायला पाहिजे होता, पण तो नाही झाला. लक्षात येते? तो अशा चुका होऊ नये म्हणून तुम्हाला मी आयडिया सांगितलेली. Got it? पुढे बघूया आता. विषय काय काय असतात बघा. अंकगणित 25 मार्काला आहे, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी 25 मार्काला, म्हणजे आपण ज्याला GK GS म्हणतो ना ते. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता 25 मार्काला. बरेचसे लोक असं सांगतात की 25-25 मार्काला, 25 म्हणजे बाळा अंकगणित बुद्धिमत्ता 50 मार्काला हे लक्षात ठेवा. ठीक आहे. मराठी व्याकरण 25 मार्काला, म्हणजे मला इथे असं सांगायचं होतं की दोन्ही मिळून 25 मार्काला आहे असं नाहीये. अंकगणित बुद्धिमत्ता दोन्ही मिळून ते 50 मार्काला आहे हे लक्षात घ्या. आणि आपलं मराठी जे आहे ते 25 गुणांसाठी आहे. 100 प्रश्न असतात बघा. त्याच्यानंतर काय काय विषय आहेत बघा. मराठी व्याकरण, बौद्धिक चाचणी, अंकगणित आपण बघितलं, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, या प्रत्येक विषयावर 25 प्रश्न विचारले जातात आणि परीक्षेचा एकूण कालावधी 1.5 तास म्हणजे किती, 90 मिनिटांचा असतो. आता याच्यामध्ये एक प्लस पॉईंट काय आहे, एका गुणाला एक प्रश्न आहे, पण निगेटिव्ह मार्किंग नाहीये. ह्याच्यातून आपल्याला एक सुटका झालेली आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा होता की वाटेल तसा तुक्का मारा नाही, परफेक्शन is the key. 100 पैकी 100 मार्क मिळवणारी विद्यार्थी आहे. आणि असेही बरेच म्हणतात की या पोलीस भरतीचे एवढे पेपर आहेत की ते डायरेक्टली क्वेश्चन्स रिपीट होतात. तर बाळांनो क्वेश्चन्स रिपीट होतात, ओके, पण हा प्रश्न रिपीट झालाय, तुम्हाला थोडंसं त्याचे ट्विस्ट केला ना, थोडंसं चेंज केला तर तो तुम्हाला कळला पाहिजे, बरोबर आहे. रिपीट होतात I agree, पण एवढंही रिपीट होत नाही जेवढं तुम्हाला वाटतं.
ओके, पुढे बघा, आता मराठी व्याकरणामध्ये कशा कशाचा समावेश होतो, तर ओव्हरऑल मराठी व्याकरणाची जी सुरुवात आहे ते मराठीचा इतिहास किंवा उगम तिथपासून ते अगदी वृत्त नाही करायचं पण अलंकार एवढा सगळा पोर्शन येतो, बरोबर. आता मराठीचा अभ्यास कसा करायचा किंवा मराठीसाठी परफेक्ट स्ट्रॅटर्जी काय असणार आहे याचा व्हिडिओ लवकरच तुम्हाला अवेलेबल होईल. त्याच्यामध्ये बघा काय काय होतं, तर शब्दांच्या जाती काय, समानार्थी विरुद्धार्थी, म्हणजे शब्दसंग्रह सगळं, शब्दांच्या जातीच फक्त घेतलेल्या नाहीये. मराठी भाषेचा उगम, भाषेचा इतिहास, वर्णमाला, संधी हा सुद्धा घटक आहे. त्याच्यानंतर वाक्यांचे प्रकार वगैरे हा सुद्धा घटक इम्पॉर्टंट आहे. ओके, वाक्य रूपांतर, वाक्याचा प्रकार, वाक्य संश्लेषण, वाक्य पृथक्करण, ओके, त्याच्यानंतर विराम चिन्ह, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या इक्वली इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये बघा तर्कशक्ती, आकलन, संख्या मालिका इत्यादी प्रश्न विचारले जातात. ओव्हरऑल बुद्धिमत्तेचे आपल्याला 20 टॉपिक असतात जे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, त्याच्यातून प्रश्न येतो म्हणजे येतोच. ठीक आहे, तुम्हाला अंकगणित बुद्धिमत्तेचे जे शिक्षक आहेत ते परफेक्ट स्ट्रॅटर्जी देतीलच. त्याच्यानंतर गणितामध्ये बघा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, शेकडेकारी, नफा तोटा, ह्याच्या सोबत बाळांनो एक इम्पॉर्टंट, तुम्हाला गणितामध्ये परफेक्शन मिळवायचं असेल ना, 2 ते 30 पाढे, 2 ते 30 वर्ग, 1 ते 10 घन, तोंड पाठ असं उठवलं ना, 17 साती, 17 साती किती तर सांगता आलं पाहिजे, 17 साती किती 119 हे बोलता आलं पाहिजे, समजलं. त्यामुळे तोंड पाठ जेवढं त्याचं गणितामध्ये जर का तुम्हाला प्रभुत्व मिळवायचं असेल किंवा गणितामध्ये 25 पैकी 25, 24, 23 ह्या रेंजमध्ये तुम्हाला राहायचं असेल तर पाढे पाठ असणं मस्ट आहे. ओके, त्याच्यानंतर बघा सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी काय आहे, त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, विज्ञान, चालू घडामोडी इत्यादी सर्व, म्हणजे इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि करंट अफेअर हे साही विषय येतात. आणि अप्रॉक्सिमेटली जर का आपण 25 ला 6 मध्ये डिवाइड केलं तर 5 5 6 6 प्रश्न हे त्या विषयावर असतात. ओके, मग 5 5 6 6 साठी एवढं करायचं का? पण बाळांनो तुम्हाला पोलीस भरतीसाठी जे जीएस असतं ते बेस लेवलला असतं, तुम्हाला पाठांतर खूप चांगलं आलं तर ह्याच्यातही अप्रॉक्सिमेटली तुम्हाला 22 ते 23 गुण सहज काढता येतात. अगदी करंट अफेअरने आपल्याला समजा एक दोन प्रश्नाचा धोका दिला तरी. आता बघा मी जेवढे पोलीस भरतीचे प्रश्न बघितलेले आहेत ना त्याच्यामध्ये अवॉर्डवरती प्रश्न येतोच येतो, समजलं, कोणाला कोणता अवॉर्ड कधी मिळाले, मग ते जे घटक तुम्हाला न्यूजपेपरमध्ये किंवा तुमच्या करंट अफेअरमध्ये मिळाले तर ते मिस आउट करू नका. Got it. त्याच्यानंतर बघा परीक्षेचा नमुना काय आहे, तर लेखी परीक्षा वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची असणार, एक प्रश्न त्याला 4 पर्याय. ओके, प्रत्येक बरोबर उत्तरासाठी 1 गुण आणि कोणतीही नकारात्मक मार्क किंवा निगेटिव्ह मार्किंग नसते. उत्तीर्ण होण्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट काय म्हटलंय बघा, 40 गुण मिळवले आवश्यक आहे. 40% म्हणजे 100 पैकी तुम्हाला किमान 40, जसं आपण शाळेत होतो तर 35चा एक आपल्याला कॅप होती, बरोबर, एक बेंचमार्क होता, पण इकडे 40 म्हणजे ह्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही 40 च्या वर मिळवले म्हणजे तुम्ही भरती झालात, नाही, 40च्या वर मिळालेले असणार तर तुमचा पेपर म्हणजे तुम्ही पास, पण मग तुमची रँक आली की नाही हे नंतर ठरणार. ओके, असे काहीही शैक्षणिक संस्थांचे म्हणणं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, असं काही गव्हर्नमेंटने सांगितलेलं नाहीये. कारण का 100 पैकी 100, 99, 98, 95च्या वरचेच विद्यार्थी असतात. 95 पण मी खूप हायेस्ट बोललेले आहे. साधारणपणे 97, 98, 99 वालेच विद्यार्थी जे लेखीमध्ये स्ट्रॉंग आहेत ना, तेच पासमध्ये म्हणजे लिस्टमध्ये आपल्याला त्यांची नावं दिसतात. समजलं? आता ही संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. कशाबद्दल होती? पोलीस भरतीबद्दल. आपल्या डायरेक्शन अकॅडमीच्या ऍपवरती तुम्हाला लक्षात घ्या, पोलीस भरतीची एक स्वतंत्र बॅच, त्याच्यामध्ये सर्व विषयांचे डिटेल व्हिडिओ रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध असणार आहे. तुम्हाला खूप साऱ्या टेस्ट पेपर्स आम्ही तिथे देणार आहोत, जे तुम्ही वेळेत वेळ लावून वगैरे सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पीडीएफ तुम्हाला त्याच्या मिळणार आहे. ठीक आहे. आणि हो, तुम्ही कुठच्याही सरळ सेवा भरतीचा अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी हे कॉम्बो पॅक जे मगाशी मी तुम्हाला सांगितलं ते इथे अवेलेबल आहे. फक्त लक्षात घ्या किती प्राइस आहे ह्याची, 1499 रुपये, ज्याच्यामध्ये सर्व सरळ सेवा भरतीचा अभ्यास डिटेलिंग मध्ये तुम्हाला करून मिळणार आहे. तुमची कोणतीही शंका असल्यास कमेंटमध्ये सांगा, आमची एंटायर टीम तुम्हाला उत्तर देण्यास सदैव बांधील राहील. ठीक आहे, अभ्यास करा, अभ्यासाला पर्याय नाही. जसं ते आपलं वाक्य आहे ना, चुकीला माफी नाही, त्याचप्रमाणे अभ्यासाला आणि मेहनतीला, कष्टाला पर्याय नाही. अभ्यास करा, कोणतंही मार्गदर्शन हवं असेल तर विदाऊट एनी फेल तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तोपर्यंत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.